तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला, आजची रेसिपी आहे आपली शेवग्याची आमटी. तर हे बघा, या शेवग्याच्या शेंगा आहेत, हे शेंगदाण्याचं कूट आहे, हे आहे कांदा एक, हा टॅमॅटो आहे, हे फोडणीसाठी तेल, पाणी आपल्याला आमटीमध्ये वतायसाठी, इकडं आपला घाटी मसाला, थोडंसं मीठ आणि ही आहे तुरीची डाळ. ह्याला मी पाण्यात भिजत ठेवले. ठीक आहे, तर मी सर्वप्रथम आधी तेल वतते. चांगलं कढई तापलेली आहे. आता तेल तापून झालं की आपल्याला कांदा टोमॅटो टाकायचा आहे. दोन्ही पद्धतीनं करते मी, म्हणजे मसाला टाकूनही करतात नाही का, ग्रेव्ही टाईप. आणि सगळ्यात मला तर जास्त ही डाळ टाकून आवडते आमटी, खूपच छान लागते. त्याच्यासोबत बाजरीची भाकरी आणि चुरून खायची, एकच नंबर. आता मी कांदा टोमॅटो भाजून घेते. ठीक आहे, खूपच छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करा, माझ्यासारखी शेवग्याची आमटी करायचा प्रयत्न करा. हे बघा, कांदा छान भाजून घ्यायचा. आपल्या शेंगा म्हणजे नाही नाही म्हटलं तरी 3 किंवा 4 असतील या. मी आणलेला, खूप महाग झाल्यात शेवग्याच्या शेंगा पण. ह्या 40 रुपयाच्या आणलेल्या मी. तर माझ्या मुलींनाही खूप आवडतात शेवग्याची शेंग, त्याच्यामुळे मी आणलेल्या. छान लागतात. आणि मग काही डाळ अशी ना पाण्यात भिजत ठेवायची थोडा वेळ, आणि मग ह्याचं पाणी असं स्वच्छ धुवून ओतून नुसती डाळ टाकायची आपल्याला. आणि हा मसाला मी 1 चम्मच घेतला आहे आणि हे अर्धा चम्मच मीठ आणि हे 2 चम्मच शेंगदाण्याचं कूट. ठीक आहे, तर मी छान मस्तपैकी कांदा भाजून घेते, टोमॅटोही भाजते त्यासोबत. खूपच छान होते, तुम्ही तर म्हणणार एकच नंबर शेवग्याची आमटी होते बरं का. तर हे बघा, आपला कांदा आणि टोमॅटोही भाजून झालेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा टाकणार आहे. ह्या चांगल्या आधी भाजून घ्यायच्या तेलामध्ये, का तर छान लागते पण आणि जरा टेस्ट पण येते. 1-2 मिनटं असंच ठेवायच्या शेंगा या. ठीक आहे, चांगलं असं भाजल्यानंतर ना खूप छान होते आमटी. कधी पण तेलात भाजायच्या शेंगा, का तर मग शेंगाही भाजून होतात. आणि मग त्याच्यानंतर आपले हे टाकायचं तिखट मसाला आणि मीठ. मी दोन्ही टाकले. हे बघा, खूपच छान होणार आहे आमटी. तुम्ही ही नक्की ट्राय करा, माझ्यासारखी आमटी करायचा. ठीक आहे. आता ह्याच्यात आपल्याला घालायची आहे डाळ. ठीक आहे. आता डाळ पण मी धुवून घेतले. हे बघा, डाळ पण टाकून मस्त भाजले मी. ठीक आहे. आता ह्याच्यात आपल्याला शेंगदाण्याचं कूट पण घालायचं आहे. सगळं भाजून घ्यायचं म्हणजे चव पण छान येते. ठीक आहे. बघा किती सुंदर दिसतात आपल्या शेंगा अशा मस्त. आता ह्याच्यात पाणी वतायचं आहे आपल्याला. एक तांब्या भरून वतलाय, का तर डाळ आहे आपली तुरीची. ह्याला कुकरमध्ये कधीच करायची नाही शेवग्याची आमटी, का तर कुकरमध्ये काय होतं, जास्त शिजल्या जातात शेंगा आणि शिजून पण असे गीर होतात. तशा ह्या शिजत नाहीत जास्त कढईमध्ये किंवा पातेलेमध्ये. तुम्ही कशातही करू शकता, पण शक्यतो ना तुम्ही असं गॅसवरती कमी करा गॅस आणि छान त्याला शिजू द्या, मस्त होते आमटी. तुम्ही नक्की ट्राय करा, बघा कशी दिसते. आणि मी तुम्हाला शिजल्यावर पण दाखवते आपली आमटी कशी झाली आहे. ठीक आहे. तर आता बघा मस्त झालं आहे. शेंगदाण्याचं कूट पण एकदम परफेक्ट आहे. जास्त पण घट्ट नाही करायची, ती आपल्याला जर चुरून भाकरी खायची असेल आमटीमध्ये. आता मी इकडे बघा भाकरी पण तयार आहेत आपल्या. 2 भाकऱ्या केल्यात मी बाजरीच्या. आणि सगळा स्वयंपाक माझा रेडी आहे, फक्त आमटी बाकी होती. त्याच्यामुळे आता आमटीला छान उकळी येऊन देणार आहे आणि झाकण ठेवणार आहे. झाकण का ठेवायचं का तर पटकन डाळ शिजते आणि उकळी पण पटकन येते झाकण ठेवल्यामुळे. त्याच्यामुळे मी झाकण ठेवणार आहे आपले हे ताट, का तर हे बरोबर कढईवरती बसतं, त्याच्यामुळे मी एवढं मोठं ठेवलं आहे ताट. हे बघा बरोबर बसले आणि आमटी छान होते. तुम्हाला मी नक्कीच दाखवते. तर हे बघा आपल्या आमटीला उकळी आलेली आहे. आता ह्याला एक नाही नाही म्हटलं तरी 15-20 मिनटं लागणार डाळ शिजायसाठी. आणि ह्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकते. ठीक आहे. बघा आपल्या आमटीला किती छान कलर आलाय. ठीक आहे. आता मी बघा आता गॅस कमी करते आणि एक ताट झाकून ठेवून देते. ठीक आहे. तर हे बघा, आपली शेवग्याची आमटी तयार झालेली आहे. मस्त तरी पण आलेली आहे, डाळ पण शिजलेली आहे बघा, मस्त झाले. अशी नक्की तुम्ही एकदा ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.